Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शिळ्या भातापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. नेहमी तुम्ही शिळा भात पिवळा वगैरे तर परततच असाल, पण या पद्धतीने जर केला ना तर मुले मागून मागून खातील आणि मुद्दामून तुम्ही जास्तीचा भात खाल, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. तर इथे पाहू शकता, इथे मी शिळा भात घेतलेला आहे. तुम्ही रात्रीचा सकाळ गरम करू शकता किंवा संध्याकाळचा रात्री केला तरीसुद्धा चालेल. तर बघा, मोकळा छान असा भात मी करून घेतलेला आहे चमच्याने. थोडासा ओलसर हात करायचा आणि हाताने सुद्धा तुम्ही भात मोकळा करू शकता. आता भात साईडला ठेवूया आणि गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढईमध्ये एक ते दीड पळी इतपत मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता यामध्ये थोडेसे वाटाणे घातले आहेत मी. जर तुम्हाला वाटाणे घालायचे नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण इथं घरात अवेलेबल होते त्याच्यामुळे मी इथं वापरलेले आहेत. आता वाटाणे झाकण ठेवून मी थोडा वेळ परतून दिलेले आहेत, म्हणजे ते भातामध्ये खायला खूप जास्त छान लागतात. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे आणि मोहरी आपल्याला तेलावरती छान अशी परतून द्यायची आहे. तर बघा, जिरे मोहरी छान परतलेला आहे. अगदी थोडंसं अद्रक इथे मी किसून घातलेलं आहे. अद्रकसुद्धा जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर बघा, अद्रक आता छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. तर एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी फक्त ठेचून घेतलेल्या आहे. तुम्हाला जर सोलून घालायचं असेल तर तुम्ही सोलूनसुद्धा घालू शकता. आणि एक हिरवी मिरचीला मधनं असा कट करून घेतला होता आणि हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. तर बघा, आता हे छान असं परतून झालेलं आहे. तेलावरती हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. एक लहान आकाराचा कांदा घालून घेतलेला आहे उभा कट करून. कांदासुद्धा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, मीडियम गॅसवरती आपण कांदासुद्धा छान असा परतून घेतलेला आहे. आता कांदा परतलेला आहे तर यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता मी. टोमॅटो छान लाल बघून घ्यायचा आहे. तर बघा, टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर छान परतायचा आहे. शक्यतो फास्ट गॅसवरतीच परता, म्हणजे कांदा टोमॅटो हा लवकर परतला जातो. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ इथे आपल्याला लक्षपूर्वकच घालायचं आहे, कारण की आपण जो भात केलेला असतो त्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ हे शक्यतो लक्षपूर्वकच घाला. तर बघा, मीठ घालून झालेलं आहे. आता हे छान असं पुन्हा मी परतून घेतलेलं आहे.
जास्त देखील या भाज्या आपल्याला इथे परतवायच्या नाही आहेत, अगदी अशाच पद्धतीने थोड्याशा परतवायच्या आहेत. आता यामध्ये अर्धा चमचाला थोडीशी कमी हळद घातलेली आहे, एक चमचा धने पावडर घातलेली आहे, अर्धा चमच्याला कमी बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची जर नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल, फक्त रंग येण्यासाठी मी इथं वापर केलेला आहे. एक चमचा लाल तिखट आणि एक ते दीड चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला जर नसेल त्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला, पावभाजी मसाला किंवा दुसरा तुमच्याकडे जो असेल तो सुद्धा मसाला घातला तरीसुद्धा चालेल. फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले तेलावरती आपल्याला छान एक मिनिटभर तरी परतून घ्यायचे आहेत. मसाले अशा पद्धतीने तेलावरती परतले की ते भातामध्ये खूप जास्त छान लागतात. तर बघा, भातसुद्धा आपला आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत. भात इथे आपल्याला छान असा सुरुवातीला मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे जो मसाला आहे तो सगळीकडे लागला जातो. आता भात आपण व्यवस्थित असा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. या टायमाला गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीक करायची आहे, म्हणजे खाली भात चिकटणार नाही किंवा मसाला देखील खाली चिकटणार नाही. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, भात छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे माझ्याकडे कांद्याची थोडीशी पात होती त्यामुळे इथे मी घातलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. कांद्याची पात घाल घालून झाल्यावरती आपण भात पुन्हा मिक्स करून घेऊया. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्यासुद्धा ॲड करू शकता. तर बघा, हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता एक ते दोन मिनटासाठी फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा, एक ते दोन मिनटं झालेले आहेत आणि भाताला वाफसुद्धा छान अशी बसलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि भरपूर अशी वरण कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने वरण कोथिंबीर घातली की भात खायला अजून खूप जास्त छान लागतो. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच भात करून बघा, नाश्त्याला करा किंवा जेवणामध्ये अधूनमधून परता, खूपच जास्त छान लागतो. अगदी मसाले भातापेक्षा सुद्धा खूप जास्त हा भात चविष्ट लागतो, त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्कीच भात करून बघा. तर आजची ही झटपट अशी भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.